आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. कोल्हापूर आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयास भेट देत हॉस्पिटलच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी उपजिल्हा रुग्णालयासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रिक्त पदांबाबत विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात.
नाही, म्हणूनच आत्ता मी सांगितले की तुम्हाला की आता आपण जे काय स्टाफ होता तो सोळा स्टाफचा मी परवा दिवशी तीन चार दिवसापूर्वीच ऑर्डर काढलेला आहे अधिपरिचारिका, म्हणजे तो माझ्या लेवलचा होता तो स्टाफ भरलेला आहे. वैद्यकीय अधिकारी जो तदर्थ म्हणून जे काय भरायचे होते ते सी एसच्या माध्यमातून, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून लोकल स्तरावरती तेही भरती करतायत ते. त्याचबरोबर स्टेट लेवलला जे काय स्पेशालिस्ट सर्व्हिसेस किंवा एम एसच्या ज्या व्हेकन्सी आहेत त्या स्टेट लेवलवरून भरण्याच्या प्रक्रिया आता सुरू आहेत. ते माननीय आरोग्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे ते लवकरात लवकर आपल्याला मिळणार आहेत. त्याचबरोबर काही क्लरिकलच्या पोस्ट आणि इतर पोस्ट आहेत त्यांचे काही प्रमोशन्स करून आम्ही त्याही भरण्याचा इथं त्वरित ह्या महिना अखेर आपण सगळी पदं भरण्याचा प्रयत्न करतो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.